कबनूर सरपंचपदी सुलोचना कट्टी यांची बिनविरोध निवड. कबनूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी ताराराणी आघाडीच्या सुलोचना संजय कट्टी यांची ग्रामपंचायत सदस्यांच्या विशेष सभेत बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी प्रभारी सरपंच सुधीर लिगाडे हे होते.
सरपंचपदी सुलोचना कट्टी यांना संधी देण्याची मागणी वारंवार होत होती. मात्र ग्रामस्थ आघाडीच्या नेत्यांनी सरपंच पवार ऐकत नसल्याचं सांगून हात वर केले होते. अखेर कट्टी यांनी ताराराणी आघाडीत प्रवेश केला होता. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, राहुल आवाडे यांनी सरपंच करण्याचा शब्द सौ कट्टी यांना दिला होता. अखेर सरपंच पवार यांनी राजीनामा दिला. शुक्रवारी झालेल्या विशेष बैठकीत सुलोचना कट्टी यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. यावेळी एकूण पंधरा सदस्य उपस्थित होते. दरम्यान एकमेव कट्टी यांचा अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी आर बी बावणे यांनी जाहीर केलं. नूतन सरपंच निवडीनंतर सुलोचना कट्टी यांचा माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, मौसमी आवाडे, बी डी पाटील, प्रमोद पाटील, सुधाकरराव मणेरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.